सोलापूर झेडपी कर्मचाऱ्यांच्या जिल्हा परिषद पतसंस्थेच्या निवडणुकीला तूर्त स्थगिती देण्यात आली आहे. या निवडणुकीत सतरा जागांसाठी एकोणऐंशी उमेदवारांनी ब्याण्णव अर्ज दाखल केले होते. त्या अर्जांची छाननी मंगळवारी झाली. त्यामध्ये तीन अर्ज बाद झाले. चौदा अर्ज हे डबल असल्याने सतरा जागांसाठी पंच्याहत्तर अर्ज शिल्लक राहिले. नामनिर्देशन हा टप्पा सुरू झालेल्या तसेच हा शब्द वगळला, त्यामुळे ही निवडणूक एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत स्थगित करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये तीन कर्मचाऱ्यांच्या पतसंस्था आहेत. त्यामध्ये सर्वाधिक मोठी नावाजलेली पतसंस्था म्हणून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची पतसंस्था क्रमांक एक याचे नाव आहे. या पतसंस्थेवर अनेक वर्षांपासून एकाच गटाचे वर्चस्व राहिले आहे. निवडणुकीला स्थगिती दिल्याने अनेक उमेदवारांचे हिरमोड झाले आहेत.
हां, नमस्ते. मी आबासाहेब आत्माराम गावडे, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था सोलापूर. मी सोलापूर जिल्हा जिल्हा परिषद सहकारी पतसंस्था क्रमांक एक मर्यादित सोलापूर या पतसंस्थेचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज करत होतो. सध्या शासनाने अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये निव नॉमिनेशन पट टप्पा सुरू झालेल्या तसेच न्यायालयाने आदेश दिलेल्या सहकारी संस्था वगळता इतर सर्व सहकारी संस्थांच्या संचालक मंडळ निवडणुकीस स्थगिती दिलेली होती. सबब सोलापूर जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एक या संस्थेचा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी नॉमिनेशनचा टप्पा सुरू झाल्याने त्या संस्थेची निवडणूक प्रक्रिया सुरू ठेवण्यात आलेली होती. मंजूर निवडणूक कार्यक्रमाप्रमाणे काल दिनांक पाच मार्च रोजी छाननी केली असून त्या त्याची वैध नामनिर्देशन पत्राची यादी आज सहा तारखेला सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध केलेली आहे. तथापि शासनाने आज सहा मार्च रोजी नव्याने पर परवा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दिलेल्या आदेशात शुद्धीपत्रक काढलेले आहे व त्यामध्ये त्या शुद्धीपत्रकामध्ये नामनिर्देशन प नामनिर्देशनचा टप्पा सुरू झालेल्या संस्था तसेच हा शब्द वगळला आहे. त्यामुळे आता सर्व सहकारी संस्थांच्या संचालक मंडळ निवडणुकीला स्थगिती आलेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद.